वरच्या चुना लावत रडायला लागलं. मग साहेबांनी, "अ बाबा, तुम्हाला काय आमचा गवळ्या पोरगं ते, गवळ्या का?" म्हणलं मी की तुम्ही धनाला व संसाराला जास्त मोठा संप्रदाय आहे. आणि हा संप्रदाय द्या, तसेच आपल्या आई वडिलांना द्या, तसेच वारकरी संप्रदायाला द्या. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही धनाला जास्त महत्व देऊ नका, कारण हे धन आम्हाला माती समान आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणात. पुरुष मंडळी हात वर करा. फक्त पुरुष मंडळी. नका लाजू नका. बाप्पा मोरया, मोरया रे. माझे जाते ग ते भौतुके. सुंदर माझे जाते ग ओव्या गा ये रे बा विठ्ठला. ओव्या गा ये रे बा विठ्ठला. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, पण एवढा नाही मजयास. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही एकाच देवाचे दास व्हा. एकाच देवाचे म्हणजे त्या हरीचे दास व्हा, कारण 17 देवांचे दास होऊन काहीही उपयोग नाही, त्यांना कोणीही किंमत देत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात तुम्ही एकाच देवाचे म्हणजे त्या हरीचे व त्याचबरोबर गणपती बाप्पाचे देखील दास व्हा, कारण गणपती बाप्पा ही अशी एकमेव देवता आहे जी सुखही देते व दुःखही हरते. बघा, काही देव असे आहेत की जे फक्त सुख देतात, काही देव असे आहेत की जे फक्त दुःख हरतात, पण गणपती ही अशी एकमेव देवता आहे जी सुखही देते व दुःखही हरते. बघा, असंच एक मोठं नगर होतं आणि त्या नगराचा एक राजा होता. तो राजा सर्व गुण संपन्न होता, पण तरी देखील तो राजा खूप दुखी होता. आणि त्याच राज्यात एक गरीब शेतकरी राहत होता. पण तो शेतकरी गरीब असून देखील खूप सुखी होता, कारण तो शेतकरी गणपती बाप्पाचा खूप निस्सीम भक्त होता. तो शेतकरी रोज सकाळी पहाटे उठून गणपती बाप्पाची पूजा करायचा आणि पूजा केल्या सगळी लोक मला राजा म्हणतात, पण सगळी लोक त्या गरीब शेतकऱ्याला बळी म्हणून मग राजाने देखील बळीराजाचं म्हणजे शेतकऱ्याचं जीवन जगायचं ठरवलं. मग राजा शेती करायचं ठरवतो, पण अचानकच त्या वर्षी दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामुळे त्या गरीब शेतकऱ्याची, आपल्या बळीराजाची शेती होऊ शकली नाही. घरात खायला अन्न धान्य नव्हतं आणि तो गरीब शेतकरी कर्जबाजारी झाला होता. आणि मग इकडे राजाने याचाच फायदा घेतला व शेती केली. आता तो राजा आहे, सर्व गुण संपन्न आहे, मग त्याच्याकडे काहीच कमी नव्हती आणि त्याच जोरावर राजाने शेती केली. आणि मग राजाच्या शेतात धान्य उगवून आलं. पण अचानकच आजूबाजूच्या शेतीतील सर्व पाखरं राजाच्या मग राजाने पाखरं मारायचं ठरवलं. पण राजा म्हणाला, मी राजा आहे, मी सर्वसामान्य माणसासारखी साध्या दगडानं पाखरं मारणार नाही. मग राजाने पाखरं मारण्यासाठी सोन्याची दगडं बनवून घेतली. आणि इकडे आपला गरीब शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळे तो आत्महत्या करायला निघालेला. मग इकडे राजाने तो सोन्याचा दगड गोफणीत टाकला, गोफण गरगर फिरवली आणि पाखरांच्या दिशेने दगड मारला. तो दगड बिर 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 करत गेला. पाखरं राहिली बाजूला, पण जी गरीब शेतकरी आत्महत्या करायला निघालेला त्याच्या पाटणीत जाऊन बसला आणि ती एवढ्या जोरात लागला की ती लय जोरात वरडला, आयो, कोणी दगड आणला? त्याची किरडी उचलली आणि पाठीमागं वळून बघतोय तर काय, त्याला सोन्याचा दगड दिसला. मग तो म्हणला, अरे कोणी रे दगड आणली? अजून चार पाच हाण, मी माझी पाटण तयारच ठेवली. सांगायचं तात्पर्य हे की गणपती ही अशी एकमेव देवता आहे जी सुखही देते व दुःखही हरते. म्हणून रामदास स्वामींनी एके ठिकाणी म्हटलं आहे, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आता हे झालं की गणपती बाप्पा आपल्याला सुखही देतो व दुःखही हरतो. आता तुम्हा सर्वांना एक प्रश्न पडला असेल की आपण सर्वजण गणपती बाप्पा नंतर मोरया हा शब्द का वापरतो? तर त्याच्या पाठीमागं एक कारण आहे आणि ते कारण म्हणजे मोरया गोसावी नावाचे एक महान संत होऊन गेलेत. ते संत गणपती बाप्पांचे खूप निस्सीम भक्त होते आणि त्यामुळे स्वतः गणपती बाप्पांनी त्यांना स्वप्नात येऊन दर्शन दिले व सर्व अष्टविनायक गणपतींची स्थापना करण्यास सांगितले. आणि आजही मोरया गोसावी या महान संतांची चिंचवड गावी समाधी आहे आणि म्हणूनच मोरया गोसावी हे गणपती बाप्पांचे निस्सीम भक्त असल्यामुळे आपण सर्वजण गणपती बाप्पानंतर मोरया हा शब्द वापरतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही एकाच देवाचे म्हणजे त्या हरीचे दास व्हा. म्हणून तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात काय म्हणतात?
मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास.
हरीचे दास, मनवा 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 हरीचे दास, तुका म्हणे मजही आस, तुका म्हणे मजही आस,
तुका म्हणे मज हे आस, तुका म्हणे मज हे आस. तुमचे रवित धना, तुमचे रवित धना, तुमचे रवित धना, तुमचे रवित.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज
तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित धन ते मज मृत्युके समान. कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी, तुमचे रवित धन ते मज मृत्युके समान. मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस, तुमचे रवित धन ते मज मृत्युके समान. झालेली सेवा तुमच्या चरणी, माऊलींच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. जे माझं बरोबर असेल ते माझ्या सद्गुरूंचं, जे चुकीचं असेल ते माझ्या अल्पशा बुद्धीचे दोष समजा. आजच्या कार्यक्रमाचा योग श्री गणेश उत्सवानिमित्त सीताई नवतरुण मंडळ यांनी आयोजित केलेल्या कीर्तनानिमित्त श्री अमोल मानसिंग पवार फौजी आणि श्री राजू ज्योतिराम पवार यांच्या सौजन्याने मला इथे कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आता बघा, ह्यांनी माझा गणपतीत कार्यक्रम घेतलाय म्हणल्यावर ह्या मंडळाला आणि ज्यांचं सौजन्य आहे त्यांना गणपती बाप्पा वर्षभर तरी काय कमी पडून देणार नाही. पण कधी जर त्यांनी मला जाताना पाकिट चांगलं दिलं तर. विनोदाचा भाग सोडून द्या. त्यांनी मला इथे कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सीताई नवतरुण मंडळाचे व तसेच श्री अमोल मानसिंग पवार फौजी व श्री राजू ज्योतिराम पवार यांचे आभार मानतो. तसेच सिद्धेश्वर महाराज यांनी मला इथे सुंदर अशी साथ केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच गौरव महाराज यांनी सुंदर अशी साथ केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच मृदुंगमणी दीपक महाराज पवार यांनी मला सुंदर अशी साथ केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच या सर्व बालगोपाळांनी म्हणजे ज्ञानेश वारकरी गुरुकुल शिक्षण संस्थेने मला इथे महाराज यांचे आभार मानतो. तसेच विनेकरी यांचे तलवारवा तुझी तोच वया. तुम्ही सर्वांनी न झोपता कीर्तन ऐकल्यामुळे तुम्हा सर्वांचे डबल आभार मानतो.
काय होतं, माणसाला नेमकी कीर्तनातच झोप लागते. वर्ण घोरत बी होता. त्याचा मागचा त्याला म्हणतोय, ए उठ, कीर्तनात आलाय आणि झोपतोय, झोपतोय तर झोपतोय, वर्ण घोरतोय. ती म्हणलं तुला काय रे माझ्या घोरण्याचा त्रास? ती म्हणलं तुझ्या घोरण्याने तर मला झोप लागना. म्हणजे ती पण झोपायच्याच तयारीत होता. तुम्ही
आज या ठिकाणी भव्य दिव्य सुरू असणारा गणेश उत्सव सोहळा आणि या सोहळ्यामध्ये श्री सीताई नवतरुण मंडळ सीतानगर कळसकरवाडी या मंडळाने आणि ज्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा भार आपल्या खांद्यावर उचलला असे आपल्या देशाचे रक्षण करणारे आमचे मित्र श्री अमोल मानसिंग पवार फौजी आणि श्री राजू ज्योतिराम पवार. आमचं खूप महाराजांचं भाग्य आहे बरं का, ज्या देशाचं रक्षण करतात त्यांच्या सौजन्याने आम्हाला आज कार्यक्रम मिळाला आहे. खरंच आम्ही धन्य झालो. आमचे गुरुवर्य सांगायचे की फौजी या नावात इतकी ताकद आहे, जवानात एवढी ताकद आहे की त्या जवानाच्या खांद्यावर तिकडं बंदूक आहे, म्हणून आमच्या वारकरी लोकांच्या सौजन्याने आणि त्यांचेच बंधू राजू ज्योतिराम पवार या दोघांनी मिळून आजच्या कार्यक्रमाचा या ठिकाणी भार उचलला, सौजन्य दिलं. महाराजांनी थोडीशी विनोद केला, पण ते ठीक आहे, जाता जाता आवडलं तर आणखीन भरलं पाकिट दिली. त्याबद्दल मी या दोन्ही परिवाराचं आणि विशेष करून आमचे मित्र दीपक महाराज, सहज परवा दिवशी बोलता बोलता फोन झाला, महाराज असा असा कार्यक्रम करायचा आहे, तुम्हाला वेळ आहे का? त्यांना भेटण्याची खूप इच्छा होतीच आणि त्यांच्या प्रेमापोटी त्यांच्या विनंतीला मान देऊन इथं आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, या मंडळाचे आभार मानतो, सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. महाराजांबद्दल दोन शब्द सांगतो आणि आपला कार्यक्रम संपूया. महाराज लांबचे नाहीत, मूळ गाव तुमच्या शेजारचंच आहे, शिंदी भांडवलीचे आम्ही आहोत, पण काही कारणास्तव आजोबा आमचे फलटण वडजलला गेले. तिथं महाराजांचा पांडुरंग प्रसाद आश्रम या नावाने खूप मोठा आश्रम आहे, तिथे मोफत वृद्धाश्रम आहे, व्यसनमुक्तीचं महाराजांचं खूप मोठं कार्य, अखंड अन्नदान चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांकडं कमी खर्चात आयुर्वेदिक औषध आहेत बरं का. 100 रुपयात कधी गुडघे दुखायचे राहिले तुम्ही ऐकले नसतील, पण महाराजांच्या आश्रमात 100 रुपयात गुडघ्यावर इलाज होतो. ट्रायलसाठी जाताना एखादी पुडी घेऊन गेला तरी चालेल. काही थोडीफार औषधं महाराजांनी आणलेली आहेत. असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या महाराजांच्या साथीला आलेले हे बालगोपाळ, आमचे मित्र स्वप्नील महाराज शेंडे, त्यांनी एका वर्षात ही मुलं घडवलेत बरं का. सुंदर आणि उत्कृष्ट असं त्यांचे ज्ञानेश गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था नवीन भाडळीला सुरू आहे. आपल्या घरातील मुलं घडावी असे वाटत असतील, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत असे वाटत असतील तर महाराजांच्या आश्रमात, संस्थेत, गुरुकुलला मुलं पाठवा. अतिशय कमी खर्चात संपूर्ण भार मुलांचा वर्षभर ते उचलतात आणि सुंदर आणि उत्कृष्ट असं ते मुलं घडतात. मी आज गणपती बाप्पांसमोर उभा आहे. ही मुलं छोटी आहेत, पण भविष्यात नाव यांचं मोठं होणार यात काय वावगं ठरणार नाही. पण आज आणखीन एक शब्द देतो आणि सुंदर आणि उत्कृष्ट असं आमचे राहुल स्वप्नील महाराज त्यांच्याच खांद्याला खांदा देऊन राहुल महाराज त्यांच्या पाठीमागे असतात. सुंदर आणि उत्कृष्ट असं त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या महाराजांना साथ दिली. आमच्याबरोबर आलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आमचे निंबाळ सिद्धेश्वर महाराज निंबाळकर, दुसरे आणखीन त्यांच्याच तोडीला तुमच्याच परिसरातले गायक, त्यांनी सुंदर अशी साथ दिली. असो, सर्व निवेदन संपलेलं आहे. आता जय विठ्ठल होईल. जय विठ्ठल झाल्यानंतर आरती होईल. महाराज इथं बसतील. महाराजांचं दर्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. खाऊसाठी 100, 200, 500 रुपये दिले तर महाराज नाही म्हणत नाहीत. फक्त त्यांच्या पायाला कोणी चिमटे घेऊ नका. जाता जाता कोणाला औषध घ्यायचे असतील इथं मिळतील. सर्व निवेदन संपलेलं आहे.
तुकाराम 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 तुकाराम. जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
चंद्रभागे
कोण आहे?
हॅलो, हे बघा, सर्व भाविक भक्त मंडळींना विनंती आहे, प्रसाद घेतल्यावर कृपया कोणी जाऊ नका. आपण एवढी सुंदर या ठिकाणी आपले बाल कीर्तनकार शंभूराजे महाराज यांनी सुंदर असं कीर्तन या ठिकाणी महाराजांचा आभारी आहे. सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर जायचं आहे, अशी नम्रतेची विनंती आहे सर्वांना. चला, ताबडतोब एक काम करा, दोघं जण त्या ठिकाणी प्रसाद द्या सर्वांना. काय संपूर्ण कीर्तन सेवा झालेली आहे, तरी प्रसाद घेतल्यावर कृपया करून कोणी जाऊ नये. हॅलो, इकडे लक्ष द्या. या ठिकाणी बी दिसतंय, याची कृपया नोंद घ्या. आणि हे live चॅनलचं संपूर्ण महाराष्ट्रभर दृश्य सादर करणारे प्रशांत गणवट यांनी या ठिकाणी राजापूर यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी live कीर्तन सेवा आयोजित केली, त्यांचे आभार. तसंच आवर्जून सांगायचं म्हटलं.